हॅलो मित्रांनो, 25 वर्ष झाले पाऊस बघतोय, पण एवढा भयानक पाऊस कधी पाहिला नव्हता. रेस्क्यूला चाललो होतो आणि एवढा भयानक पाऊस लागलाय की आम्ही दोघे गाडीवर असून सुद्धा गाडी एका साईडला जात होती. आणि ब्रुसलीने पण त्याच्या एनिमीला कधी एवढे जोरात फटके मारले नसतील तेवढ्या जोरात फटके लागतायत. खूप भयानक पाऊस लागलेला आहे, नाईलाजाने आम्हाला थांबायला लागलाय. तर आपले दोन कॉर्डिनेटर पुढे पोहोचलेले आहेत आणि रेस्क्यूसाठी जायला लागेल, कारण की रेस्क्यू पण लांब आहे आणि लवकर पण यायचं आहे. बघूया रेस्क्यूला काय होतंय ते. मित्रांनो, वरती कौलांमध्ये स्पेक्टॅकल कोबरा आहे.
मला हात नाही पोचला. अरे असा
पाऊस खूप पडलेला आहे आणि बॉडी दिसते फक्त.
ठेवून दे त्याकडे देतील आपल्याला.
एक मित्र आपल्या आतमध्ये गेलेले आहेत आणि मी बाहेरून आलेलो आहे.
हा ठीक आहे.
बघूया काय होतं ते. मजबूत आहे ना हे?
हम्म.
हे आतमध्ये उमेश म्हणतो.
हेड आतमध्ये आहे का?
हा ये बघ इथे इथे ये बघ. उमेश.
आतमध्ये येऊ शकतोय का तो?
हा, घेतलं ना.
मग आतमध्ये आला तर चांगला होईल.
मातू का मार.
अंदाज घे.
तिथं पळायला मोठं बाहेरच
गेला.
काय बोलतो?
भेटत त्या आता जवळ आहे त्या भेटत.
कशाला?
हा घ्या घ्या.
हा.
काय दादा, आतमध्ये बघून काय सिच्युएशन
पण व्याधी लाव पोरं.
आतमध्ये बघू.
होतो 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 होतो.
हा दे.
दर बरणी बरणी घे रे, दर बरणी
दाखव स्टिक.
वरती दे उमेश.
आणलंय का?
घेतला का? घेतला. ठीक आहे.
3.5 फूट असेल कदाचित. 3 3.5.
हे पांढरा आहे ना?
पांढराच आहे ना?
पांढरा आहे.
अटकलाय वाटतं तो.
उपाटा ना उपाटा.
उतरून घेतलं त्याने.
तो
लागलं त्याचं, लागलं.
तुझ्याकडे उपाटल तो. हा.
नाही, त्यांना माहिती आहे.
तू गपरे दादा.
त्याला माहित आहे.
त्याला माहिती आहे ते. हेड दाबला होता तुम्ही नॉर्मल. ओके.
बघ काढला बघा. घ्या शूटिंग घ्या.
उमेश घेतोय ना?
बरणी द्या त्याला बरणी त्यांच्या पोराला आणला बरणी त्या पोरा.
नाही घेऊ. हे बरणी आणले का?
हा, जरा बरणी बरणी द्या.
एक हे घेता की येऊ थोडा खाली?
जर बाबा बरणी
बरणी घे ना डायरेक्ट. हे बरणीत घे.
बरणीत घे बस.
दे दे इकडे. तू का तू पण घाबरते?
हा. तू नको जाऊ.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, तो स्वतः सर्पमित्र आहे.
मग
दुसरं कोणाच्या हातात नाही देणार असं आम्ही डायरेक्ट.
करू का सर?
हा कर बॅक.
होल मारले तिला.
काय गरज नाही होलची एवढी.
असते.
धन्यवाद.
तुम्हाला बोलला ना का ओळख
बरं ऐका ना, याचं काय ते आमच्या पोरांना माहिती सांगा थोडी.
आम्हाला तेच जास्त करायचं आहे की माहिती घ्या तुम्ही.
त्या दिवशी लय मोठा होता.
पहिली महत्वाची गोष्ट, तुम्हाला प्रश्न किती आहेत ते विचारा, कारण की आपल्याकडे सगळ्यात जास्त गैरसमज या सापाबद्दल आहे. आता तुमचं म्हणणं काय आहे का हा पांढरा आहे का?
हा पांढरा.
आता हा पांढरा पण आहे आणि नाग पण आहे, तर ते विषय कसा आहे लक्षात घ्या. गावाकडे याला पांढरा बोलतात, पुस्तकी नाव याचा नाग आहे. आपण काय बोलतो, नाग वेगळा पांढरा वेगळा. आपला काय म्हणणं आहे का नाग जरा मोठा असतो, पांढरा बारीक असतो, नाग पिवळा असतो, पांढरा काळा असतो, नागाला फणा असतो, पांढऱ्याला फणा असतो, असं आपण काहीतरी बोलतो.
याला फण आहे ना?
फणा आहे त्याला, तो फणा
आहे ना याला.
कमी आहे.
कधी काढतो?
हा
जेव्हा तो घाबरतो तेव्हा. कमी असं नाही, छोटासा फणा काढला होता जेव्हा याने पकडला होता.
हा गावात.
हा
जेव्हा साप घाबरतो ना तेव्हा फणा काढतो.
हा मग तेव्हा काढला बरोबर.
तो फणा कशासाठी काढतो? समोरच्या वस्तूला घाबरवायला.
हा.
पांढरा आणि नाग एकच, लक्षात घ्या. हा साप विषारीच आहे. जर
हा हे विचार आहे.
का चावल्यानंतर आपण इलाज घेतला नाही तर मरणार आहे.
बरोबर.
आणि कोणतरी मला असं ऐकायला आलंय का रामपूरमध्ये औषध देत आहे गावठी, तर गावठी औषध जर का घेतला तर मग नक्कीच मरणार आहे माणूस.
पण ऐका ना, आता समजा असं गावठी औषध करू.
बोला बोला. चुकून पण गावठी औषध करू नका.
हम्म.
त्याचंच कारण सांगतोय तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म,
साप जर का चावला, तुम्ही सांगा आता शिकणारी पोरं, साप जर का चावला तर विष कुठे जातोय?
हम्म.
रक्तात, बरोबर. आपण जर का औषध घेतला तर तो कुठे जाणार आहे? पोटात, बरोबर ना. विष रक्तात आहे, औषध पोटात आहे, इलाज होईल का? पण तेच जर का तुम्ही दवाखान्यात गेले तर ते इंजेक्शन देतात, ते रक्तात देतात, म्हणजे जिथे विष गेला तिथे.
नाही नाही, ऐका ना, आमच्या लोकांचा असा विषय आहे का समजा विषारी झाला किंवा पांढरा चावला तर आम्ही गावठी औषध करतोय.
हम्म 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 हम्म
मग आम्ही म्हणजे हा हा म्हणजे त्याच्यात पण फरक आहे.
अशा केशी सुधारल्यात पण बरेच.
हम्म.
पण आम्ही दवाखान्यात जाऊ का गावठी औषध करू?
तुम्हाला तेच सांगतोय, दवाखान्यात जा. तुम्ही सुधारले म्हणतायत ना, तर आपल्याकडे 37 प्रकारचे साप आहेत आणि त्याच्यामधले 31 प्रकारचे साप बिनविषारी आहेत.
हा बरोबर.
आपल्याला नेहमी बऱ्यापैकी बिनविषारी साप चावतात आणि आपल्याला असं वाटतं की आपण गावठी औषधांच्यात बरे झालो.
हा बरोबर.
आता मुरबाडचा आम्ही पूर्ण तालुक्याचा आकडा काढला, 95 बाईट केस आहेत, म्हणजे 95 लोकांना साप चावले 1 जानेवारीपासून आजच्या तारखेपर्यंत. आणि या 95 सापांमध्ये फक्त 23 साप विषारी आहेत, म्हणजे उरलेले बाकीचे सगळे साप बिनविषारी. पण जर का आता एखाद्या व्यक्तीने ओळखलाच नाही तो साप आणि तुम्हाला बोलला का कुठल्या तरी वेगळाच साप आहे, बरोबर ना?
मग त्या बरोबर आहे. मोंडल चावली तर औषध काय?
मोंडल बिनविषारी आहे, तिला कशाला औषधाची गरज आहे?
हा म्हणजे मोंडल चावली ना चाप.
तेच. हा.
पण ऐका सर, हे समजा आपला पांढरा आहे, आपण सांगतो पांढरा,
हम्म हम्म
हा दामनीच पोट चालू.
हा याचा विषारी म्हणजे तो प्युअर विषारी, हा तिचा आम्ही दवाखान्यात जाऊ का गावठी औषध करू?
हम्म. हा प्रश्न तिसऱ्यांदा झाला ना.
हा हां. नाही, ते ते तुम्हाला सांगतोय. म्हणजे आमचे कसे आमची लोक आहेत ना, सांगतात गावठी औषध करू
हा. गावठी औषधं करू नका. काही काळ आधी आपण गेलो ना तर त्यावेळेस वनस्पती चांगली होती, निसर्ग चांगला होता, लक्षात घ्या.
हं, हं.
आता आपण झाडांची तोडतोड करून ठेवलेली आहे, निसर्ग बिघडलेला आहे. त्यावेळेसच्या वनस्पतींसारखी ताकद आता राहिलेली नाही झाडांच्या मध्ये. आणि आपली त्यावेळेसची जी ताकद होती ना माणसाची, ती पण आता कमी झालेली आहे. त्याच्यामुळे गावठी औषधं केल्यानंतर आपल्याला तेवढा उपाय नाही होणार जेवढा आधी व्हायचा. त्याच्यामुळे आता जर का तुम्हाला नवीन जमान्यात आपण आलोय तर नवीन उपचारांची गरज आहे. म्हणून आम्ही हात जोडून नेहमी सगळीकडे सांगतो का गावठी औषध चुकून पण करू नका आणि दवाखानाच करा.
कालचा मोठा होता.
बरोबर.
आता तुम्ही 3 वेळा बोललेत, परत विचारत असाल तर परत तेच बोलणार आहे.
काल लय मोठा, एवढा मोठा होता त्याने डायरेक्ट पिल्ला खाली.
नाही, नाही, तो विषय नाही.
हम्म.
3 वेळा मी विचारला असा, कारण आमचा पेशंट पण 3 वेळा गेलेले आहेत.
हम्म. गावठी औषधं करून गेलेले आहेत ना?
हां, गेलेले आहेत.
मग आता हे बरे व्हिडिओ मध्ये आलं का गावठी औषध करून गेलेले आहेत?
नाही, नाही, मला पण माहिती आहे. आता तुम्ही ते कॅप्चर करतात ना, ते मला पण माहिती आहे.
हम्म. मग तेच आम्ही सांगतोय.
हां.
उलट आजच आमचा विषय झाला भाऊ, आज एक साप चावलेला आला होता, तुमच्या इथलाच गणेशपूरचा साप चावला होता त्यांच्या, त्यांना आम्ही फोनवर सांगतोय की दवाखान्यात या, तरी त्यांना कोणतरी गावठी औषध खायलाच घेऊन गेले. त्याच्यानंतर फरक नाही पडला, मग दवाखान्यात आले. मग असं कधीपर्यंत करायचं आपण? फरक पडत नाही तेव्हा दवाखान्यात जायचं. म्हणून आधीच दवाखाना गाठा. आमच्या जर का चावलं तर आम्ही पण दवाखान्यात गाठणार आहेत, गावठी औषधं नाही करणार आहे. पण आम्ही चावून देत नाही. नाहीतर बरेच जणांना असं वाटतं आमच्याकडे काय औषध बिवषध आहे का, आता धुवून आलो अख्खा पावसात, औषध असतं तर धुवून गेला असतं.
बरोबर बरोबर ना.
नाही, तुमच्याकडे तो नंबर होता ना, ते कुठला आपलं हे हां.
मागच्या वेळेस इथनं कुठनं तरी फोटो आला होता मला साप मारून, तर बोललो का परत.
हो, हो, हो. ते आपले मारसे, मारसे. हां, त्यांचा नंबर होता. त्यांना मी फोन केला. त्यानंतर त्यांनी ते होतात आम्ही अलिबागले आहेत.
हा, त्यांनी मला फोन केला.
त्यानंतर तुमच्याकडे नंबर दिला.
तुम्हाला आणखी काय प्रश्न आहे का या सापाबद्दल? याच्याबद्दल असं बोलतात मानेखाली एक पट्टी असला का एक लाऱ्या, दीड पट्टी असल्या का दीड लाऱ्या, अडीच पट्टी
बोलतात ना.
हा हा या बोलता तरी
असल्या अडीच लाऱ्या, आणि तेवढ्या वेळात माणूस मरतो असं आपली लोक बोलतात. पण असं काही होत नाही.
हा आपली
कुठलाही साप असला, कितीही भयानक साप असला, कितीही विषारी असला तरी आपल्याकडे 3 तास आहे दिला झाला.
नाही, नाही, माझ्यापेक्षा आहे ना दादांना जास्त माहिती आहे.
3 तास. हा
कारण दादा माझ्यापेक्षा मोठे आहेत.
बरोबर ना.
हां.
मोठे <laughs> असू द्या, आता मी तुमच्यापेक्षा लहान आहे पण मला हा हा आपल्या किती भयानक साप चावला ना तर 3 तासाच्या आत जर का आपण दवाखाना गाठला असेल तर आपल्याकडे सगळ्या इलाज येतात.
<laughs> हां? नाही, नाही, ते व्हिडिओ काढतात म्हणून मी सांगतोय.
पण त्याआधी तुम्हाला गावठी औषधं नाही करायची, पेशंटला घाबरवायचं नाहीये, चुकीच्या पद्धतीने वापरायचे.
बरोबर आहे.
नाहीतर काय काय करतात, ब्लेडमध्ये कापायला बघतात, बांधून ठेवतात आणि चालत फिरत काय नाही.
हं, हं.
पेशंटला असं जर का केलं तर मग त्याला त्रास होईल. जर का तुम्ही लवकरात लवकर दवाखाना गाठून त्याला व्यवस्थित शांत नेतात ना तर पेशंटला काही होणार नाही. फक्त माहिती घ्यायचं आपल्याला. आणखी काही?
बरं सर, विंचूचा काय आहे?
विंचू आपल्याकडचे आहेत ना, विंचूमध्ये आणि याच्यामध्ये सारखा विषय सेम, ज्या म्हणजे
हं, हं.
विंचून मारी.
इंग्रजीमध्ये न्यूरोटॉक्सिक बोलतात, पण फरक काय आहे ते सांगतो.
हं, हं.
आता ह्या पोरांनी माझ्या एक फाईट मारली, आणि मी याची एक फाईट मारली.
हं, हं.
आम्ही दोघं माणसंच आहेत ना, पण दोघांच्या ताकदीमध्ये फरक आहे, बरोबर?
फरक आहे, बरोबर.
तेच वापरणार आहेत आम्ही, तीच ताकद लावणार आहेत, पण दोघांच्या ताकदीत फरक आहे. सेम विंचूचा आणि सापाचा आहे.
हा
सापाच्या विषामध्ये एवढी ताकद आहे का तो माणसाला मारू शकतो.
हा, आणि तो लगेच त्याला मारेल, नंगा मारला लगेच मारेल.
विंचूच्या विषामध्ये माणूस मरू शकत नाहीये, म्हणून माणूस मारणार नाहीये, पण त्रास भयानक होईल. म्हणून तुम्हाला दवाखाना करायचा त्याच्यासाठी पण. आणि विंचूचे बरेच ठिकाणी गावठी औषध देऊन पण बरं होतात, कारण की त्याचा विष एवढा ताकद हे नाही आहे, स्ट्रॉंग नाही आहे.
बरं.
पण नागाचा, बाकीच्या विषारी सापांचा जरा धोकादायक आहे, म्हणून दवाखानाच गाठत जा.
बरं, ऐका ना सर, आता आमची एक समाज असो का गैरसमज असो, काही लोक सांगतात का विंचू ज्यांच्या वयानुसार चढतोय म्हणजे त्यांना तकलीफ होते.
हम्म. हम्म. हम्म.
हां?
काही मध्यंतरी चढतो, काही काला लवकर चढतो,
काही काही मध्यंतरी म्हणजे 40-45 वर्षानंतर चढतोय.
पुढे चढतो.
हां, काही नंतर 20 वर्षानंतर चढतोय, मग त्यांना ते तकलीफ होते.
तसं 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 काही नाहीये.
हां. हां.
विंचूच्या प्रकारावरती ते ठरलं जाईल. कारण की कसं आहे आपलं, आता तेच मागाशी बोललो का धामण चावली तर तुम्हाला काय त्रास होणार आहे का?
हं.
नाही होणार आहे. तसे विंचू कुठला चावला ते पण गरजेचं आहे ना. प्रत्येकाच्या विषामध्ये फरक आहे. आता जर का आपला विंचूच वेगळा चावला असेल तर मग आपल्याला ताकद आल्यासारखं वाटेल.
नाही, काही काही माणसं म्हातारी बोलतात का आता माझी वय झाली, आता
हां.
हा, माझ्या
चढत नाही माझ्या, लहानपणी लय चढायचा, कमी
असं कसं काय, वय झाल्यानंतर उलट त्यांची ताकद कमी झालेली असते, उलट त्यांना चढायलाच पाहिजे.
दिसणार नाही. मग यांचा म्हणणं असं आहे, यांचा म्हणणं असं आहे, जसा वय होते त्यांना तो विंचू चढत नाही ना,
पण ते कसं विंचूवरती आहे. कमी चढतोय असं काही
चढत नाही.
कमी
हा,
नाही, असं काही नाही, असं काही नाही.
असा विषय येतो.
तर निसर्ग वयाचा भेदभाव नाही करत त्याच्यामध्ये.
मंगल मेस्त्री माहिती लागत.
याच्यामध्ये आपण त्याला आहेत ना पूर्ण रात्र ठेवला तरी काही फरक नाही, पण आपण पूर्ण रात्र नाही ठेवणार, अर्ध्या तासातच सोडून देऊ, यांच्या समोरच सोडून देऊ आणि इथेच कुठेतरी सोडून देऊ.
लांब द्या, लांबच द्या.
लांब पण नाही, लांब पण नाही सोडणार आहेत, इथंच सोडणार आहेत, यांच्या समोरच सोडणार आहेत.
पुला तिकडे.
पण प्रश्न असा आहे का परत येतो का बघा. आम्ही प्रत्येक ठिकाणी तेच सांगतो, आम्ही साप लांब नाही सोडत. पण विषय कसा आहे, तुमच्या आता आजूबाजूला पण कित्येक साप असतील ना, कित्येक नाही.
बरोबर.
हा चुकून दिसला म्हणून आपल्याला भीती, दिसला नसता तर भीती नाही.
मग हा, बरोबर नाही.
तसे आपल्या आजूबाजूला बरेच साप असतात, याला आम्ही इथंच सोडणार आहे, पण तो परत तुम्हाला दिसणार नाही. तुमच्या गावापासून म्हणजे आता इथं पकडला नाही, इथून 1 किलोमीटर पेक्षा लांब पण नाही जाणार सोडायला.
ठीक आहे, यांच्यापासून आमची सुरक्षित आहे ना, ती चांगलं आहे. आणि तुम्ही एक कॉल केला, एक मित्र म्हणून आले.
कधी पण बोलवा, आम्ही नेहमी तयार आहे.
धन्यवाद.
येऊ का मग? तुमच्याकडे जर का जास्त प्रश्न असतील ना तर कार्यक्रम ठेवा, आम्ही येऊ स्पेशल वाटलं तर.
सूर्या.
चला. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण दुर्गापूर इथे हा स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केला होता. नेहमीप्रमाणे त्यांचा प्रश्न होता की सोडणार कुठे आहेत, तर दुर्गापूरचा जो टर्न आहे तो सुद्धा आपण क्रॉस केलेला नाहीये. जवळच जी नदी आहे तिथेच या कोबराला रिलीज करत आहोत. आणि नेहमीप्रमाणे परत तोच प्रश्न की हा साप तुम्हाला परत दिसतोय का, आणि उत्तर तुम्हाला माहिती आहे. तर हा साप आपण इथे रिलीज करत आहोत.